नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
हातनूरच्या भेंडीची चव विदेशातील नागरिकांचे जिभेवर रेंगळली. दर्जेदार भाजीपाल्याची नागरिकांना लागली ओढ. सांगली तासगाव तालुका कृषी अधिकारी यांनी गुरुवार 4 एप्रिल हातनूर होनाई शेतकरी गटाला भेट दिली. गटातील शेतकऱ्यांना ग्रामपंचायत मध्ये एकत्र बोलवून सेंद्रिय शेतीबद्दल वेळोवेळी माहिती दिली. गटातील शेतकरी वेगवेगळी पिके घेऊ लागली. माहितीच्या अनुषंगाने गटातील पाणी फाउंडेशनचे अध्यक्ष बाबूराव संपतराव पाटील यांनी सेंद्रिय शेतीतून भेंडीचे उत्कृष्ट दर्जेदार पीक घेतले आहे. ती भेंडी विदेशात पाठवली असे संबंधित शेतकऱ्याने माहिती दिली आहे. त्यामुळे हातनूरच्या भेंडीचे नाव विदेशात गाजलेले दिसून येते. शेतकरी अधिकाऱ्यांचे कौतुक करत होते. वरिष्ठांनी शेतकऱ्याच्या पाण्याचा प्रश्न मात्र कायमस्वरूपी मिटवावा, शेतकऱ्याला इच्छेनुसार पिकांना पाणी देता यावे, असे बैठक उठल्यानंतर आपापसात शेतकरी बोलत असताना दिसले. असे झाल्यास आम्ही विदेशात नाव करू असे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. पाण्यासाठी वरिष्ठांनी मदत करावी असा शेतकऱ्यातून सूर येत होता. IndiaNews28 Sangli व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
IndiaNews28 सध्या आपण तासगाव तालुक्यातील हातनूर ग्रामपंचायतीमध्ये आपण आलेलो आहे. या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. पाहूया काय माहिती देत आहे. बोला, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी अमृतसागर, तालुका कृषी अधिकारी तासगाव. आज आपण हातनूर गावामध्ये होनाई शेतकरी गटाच्या इथं उपस्थित आहोत. होनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून, होनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांनी एक कंपनी स्थापन केलेली आहे आणि या कंपनीच्या माध्यमातून आपण यावर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मशीन या योजनेअंतर्गत या गटाचं कामकाज सुरू आहे. या कंपनीच्या अंतर्गत साधारणतः 10 गट तयार होऊन तर 500 हेक्टर क्षेत्रावर नैसर्गिक शेतीचा आपण प्रोग्राम राबवणार आहोत. यामध्ये कंपनी स्तरावरचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर जे बायो रिसर्च सेंटर स्थापन करायचं आपल्याला, त्याचं जे प्रशिक्षण आहे या गटाच्या प्रमुखांना NIPHM Hyderabad या ठिकाणी त्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे, जेणेकरून चालू हंगामामध्ये जे ऑन फार्म शेतकरी शेतावर जे काय बायो इनपुट्स तयार करायचे आहेत त्यामध्ये PSB आहे, अझोबॅक्टर आहे, रायझोबियम, ट्रायकोडर्मा अशी जी काही जैविक खतं औषधं वापरायचे आहेत त्याचं उत्पादन सुरू करण्यासाठी या गटाकडे आपण BRCचं युनिट उत्पादन तयार करणार आहोत. त्याचप्रमाणे या गटाचं वैशिष्ट्यपूर्ण काम सांगायचं म्हटलं तर KB exports यांना त्यांनी टायअप केलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून जवळजवळ 30 एकर क्षेत्रावर भेंडीचे प्लॉट्स घेऊन भेंडी जी आहे ती निर्यातक्षम भेंडीचं उत्पादन सुरू असून या गावात आत्तापर्यंत जवळजवळ 20 टनापर्यंत भेंडी परदेशात निर्यात झालेली आहे. धन्यवाद.
त्या शेतकऱ्यांना इच्छेनुसार रेट मिळतो का?
आता ह्या उत्पादनामध्ये दराची हमी आहे, त्याचा करार पद्धतीने त्यांनी दर मिळतात. त्याचा हा दर आहे तो त्यांना फिक्स्ड रेट मिळतो. जरी त्यांना बाजारभावामध्ये दर कमी जास्त झाले तरी KB exports या कंपनीकडून त्यांना ठराविक भाव निश्चित मिळतो.
आपण काय काय मदत करू शकता शेतकऱ्यांना?
आपण या पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनमध्ये या गटासाठी आपण जे बायोफूड सेंटर आहे त्यासाठी आपण भांडवल देणार आहोत. गटाचं कंपनीचं जे ऑफिस आहे, ऑफिस चालवण्यासाठी ऑफिस भाडं असेल, तज्ज्ञ कामगार असेल, तज्ज्ञ सल्लागार असेल, याचा पगार देणार आहोत. गेले हे 3 वर्षे ही योजना राबणार आहे. तर त्यामध्ये सेंद्रिय शेती प्रमाणीकरणासाठी अनुदान मिळणार आहे आणि एकंदरीत जवळजवळ 50 ते 60 लाखापर्यंतचं अनुदान त्या कंपनीला मिळणार आहे.
Okay, thank you.